नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आज गुरुद्वादशी. श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूर येथे गुप्त झाले. योगायोग असा की याच दिवशी मला आमचं जे गाव आहे गोगाव, महाराष्ट्रात पहिलं अक्कलकोट स्वामींचं मंदिर, इथं येण्याचं मला भाग्य लाभलं. आणि मला इच्छा होती की आज महाराजांचं दर्शन व्हावं. इथं आमच्या शेतामध्ये स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तिथंच श्रीपाद श्रीवल्लभ अवतरले असा मला भास झाला. मी दर्शन वगैरे घेतलं आणि माझ्या पाठीमागं जे मंदिर आहे ते महाराष्ट्रातलं पहिलं स्वामींचं मंदिर असावं, म्हणजे अक्कलकोट वगळल्यानंतर. आज मला पुन्हा एकदा भाविकांना सांगायचं, ह्यापूर्वी मी सांगितलं होतं आणि माझे गुरुवर्य सदानंद महाराजांनी सुद्धा जे गोगावला स्वामींचं मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार करायचा आहे, त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. आमच्या Akkalkot Swami Darshanच्या माध्यमातून गेली पन्नास वर्ष आम्ही स्वामी सेवेचा प्रचार करतोय. महाराज आमच्याकडून प्रचार करून घेतात, म्हणून आम्ही त्या आमच्या मासिकाचं ब्रीदवाक्य पण असं ठेवलं आहे, स्वामी दर्शन जेथे आनंद सुख तेथे. जिथं जिथं आमचा अंक जातो ते विचार लोक वाचतात आणि अनेकांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे. मा जे गुरुवर्य सदानंद महाराज यांना दृष्टांत झाला की जे स्वामींचं मंदिर गोगावलं आहे त्याचा जीर्णोद्धार करा, नव्याने काहीतरी करा, तेव्हा आम्ही सर्व मिळून आता त्या प्रयत्नाला लागलेलो आहोत. आमची ऐपत आहे. अनेकांनी मला शब्द दिला आहे की तुमच्या योग्य कामाला आम्हाला तुम्ही आव्हान करा, स्वामी समर्थांना आम्हाला काहीतरी अर्पण करायचं आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये मी कुणाला काही मागितलं नाही आणि तशी महाराजांनी वेळ येऊन दिली सुद्धा नाही. वास्तविक पाहता हे कार्य आम्ही सुद्धा करू शकतो, परंतु महाराजांचा आदेश आहे आणि आमच्या आई आईवडिलांनी सांगितलं आहे की कोणतेही कार्य वैयक्तिक करण्यापेक्षा अनेकांचं जी मदत घेतली, अनेकांना त्याच्यामध्ये सहवासात घेतलं, त्यांचं सहकार्य घेतलं तर सगळ्यांना पुण्याचा वाटा मिळेल. स्वामी समर्थ भवन पिठापूरला उभं राहिलं तेव्हासुद्धा अनेकांनी सहकार्य केलं. पुन्हा एकदा सदानंद महाराजांचं आवाहन केलेलं आहे. मी सतीश कुलकर्णी, संपादक Akkalkot Swami Darshan म्हणून आवाहन करतो की इथं मी चांगलं कार्य करणार आहे. माझ्याकडून महाराजांनी चांगलं कार्य करून घ्यावं. इथं जी मूर्ती बसवण्यात येईल ती सुद्धा मी जयपूरहून करून आणण्याचा माझा मानस आहे, त्या त्याच्याही मी प्रयत्नाला लागलेलो आहोत. ज्यांना या कार्याला सहभागी व्हायचं आहे, ज्यांना सहकार्य करायचं आहे, त्यांनी संपादक Akkalkot Swami Darshan जो आपला मासिकाचा पत्ता आहे, अनेकांकडे मासिक आहेत, काही भाविकांना मी पत्रसुद्धा पाठवल, माहितीपत्र काही पाठवल. आपण जे फुल ना फुलाची पाकळी सहकार्य करावं. गेल्या पन्नास वर्षामध्ये जे कार्य केलेलं आहे, पाच लोकंसुद्धा बोटं दाखवणार नाहीत.
त्याप्रमाणे हे कार्य होईल. श्रीपाद श्री वल्लभ, नृसिंह सरस्वती महाराज आणि अक्कलकोट स्वामी महाराज या सर्वांचे आपले आशीर्वाद सगळ्या स्वामी भक्तांना, सगळ्या श्रीपाद भक्तांना आणि विशेषतः या गोगावच्या स्वामी मंदिराला जे सहकार्य करतील त्यांच्या कुटुंबाला सुद्धा त्यांचे आशीर्वाद लाभतील, ते आशीर्वाद लाभावेत अशी मी प्रार्थना करतो. आणि माझं माहितीपत्रक येईल, कुणाला काही वैयक्तिक सांगायचं असेल तर त्यांनी फोन करा, त्यांना मी ते माहितीपत्रक पाठवून देईल. आणि कुणाला आणखी काही मदत हवी असेल तर आपण वैयक्तिक बोलूच, परंतु स्वामी दर्शन जेथे आनंद सुख तेथे असा पन्नास वर्ष आम्ही अनुभव घेत आहोत. अनेक स्वामी भक्त अनुभव घेत आहेत, तो अनुभव द्यावा अशी मी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.